रामकृष्ण हरी. सातारकरांना जय हिंद. आज आषाढी एकादशीचं जो सप्ताह चालू आहे, या निमित्ताने गुरुकुल स्कूलच्या वतीने सातारा शहरामध्ये दिंडी काढली. दिंडी ही गांधी मैदानावरून राजपथावर दोन्ही रोडला काढलेली आहे. यामध्ये जवळजवळ हजारच्या वर मुलं सहभागी होते आणि या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने त्यांनी वेशभूषा घातली होती. त्याचप्रमाणे रिंगण सुद्धा करण्यात आलं. विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेत आषाढी एकादशी म्हणजे काय, दिंडी म्हणजे काय याचं ज्ञान व्हावं या दृष्टिकोनातनं गुरुकुल स्कूल कायमच दरवर्षी दिंडी काढत असती. अत्यंत चांगला प्रतिसाद मुलांचा तर होताच, पण पालकांचा पण चांगला होता. या दिंडीचं जे शुभारंभ आहे, पूजन आहे, ते माननीय जिल्हाधिकारी पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचप्रमाणे त्यांना मानवंदना देण्यात आली. या सातारकरांनी सुद्धा या दिंडीचा चांगल्या पद्धतीने आस्वाद घेतला. मला वाटतं की ही परंपरा पुढे जाण्यासाठी विद्यार्थी दशेतच ही परंपरा लोकांपर्यंत पोहोचावी हा दृष्टिकोन सगळ्या शाळांनी ठेवलेला आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना, सातारकरांना रामकृष्ण हरी.